डॉन का इंतजार तो ग्यारह मुल्कों की पुलिस कर रही है, लेकिन डॉन को पकडना मुश्किल ही नहीं नामुमकिन है. मंडळी, कल्ट क्लासिक ठरलेल्या डॉन या चित्रपटातला हा संवाद आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु सुपर डुपर हिट ठरलेल्या डॉनच्या संहितेला हात लावायला त्या काळचा कुठलाही निर्माता दिग्दर्शक तयार नव्हता हे आपल्याला सांगून ऐकलं आप आपल्याला सांगितलं तर आश्चर्य वाटेल. मंडळी, या स्क्रिप्टचे लेखक स्वतः सलीम जावेद यांना सुद्धा या संहितेवर विश्वास नव्हता, इतका की त्यांनी त्या स्क्रिप्टचं वर्णन ब्रेकफास्ट स्क्रिप्ट असं केलं होतं. म्हणजेच न्याहारी करता करता तोंडी लावण्यापुरती संहिता एवढंच तिचं महत्त्व आहे असं त्यांना वाटलं होतं. आणि त्यामुळेच चंदा बारोट नावाचा एक माणूस त्यांच्याकडे एक संहिता मागायला आला तेव्हा त्यांनी म्हणजेच सलीम जावेद यांनी बारोट यांना ही स्क्रिप्ट देऊन टाकलं आणि म्हणाले काय करायचं ते कर, कारण त्यांना वाटतच नव्हतं की या स्क्रिप्टचं काय होईल. परंतु चंदा बारोट यांनी तो चित्रपट केला आणि तो ब्लॉकबस्टर झाला. आजच्या भागात पाहूया एक ब्रेकफास्ट स्क्रिप्ट ते कल्ट क्लासिक बनण्यापर्यंतचा हा प्रवास, डॉन. नमस्कार, मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो आपलं आवडतं यूट्यूब चॅनल अक्षय पात्रमध्ये. मंडळी, डॉनची कथा सुरू होते ती नरीमन इराणी या व्यक्तीपासून. नरीमन इराणी हे साठ ते सत्तरच्या दशकातले एक प्रसिद्ध कॅमेरामन होते. कॅमेरामनचं काम करता करता त्यांनी एकोणीसशे बहात्तर साली एका चित्रपटाची निर्मिती केली ज्याचं नाव होतं जिंदगी जिंदगी. सुनील दत्त, वहिदा रहमान यांची प्रमुख भूमिका असलेल्या या चित्रपटाला एस डी बर्मन यांचं संगीत होतं. या चित्रपटाकरता एस डी बर्मन यांना संगीत दिग्दर्शनाचं राष्ट्रीय पारितोषिक मिळालं खरं, पण चित्रपट काही चालला नाही आणि त्यामुळेच दुर्दैवाने इराणी यांना या चित्रपटामुळे बारा लाखांचं कर्ज अंगावर बसलं. ह्या तणावातच ते कॅमेरामन म्हणून काम करत होते आणि त्याचवेळी ते कॅमेरामन म्हणून मनोज कुमार यांच्या मल्टीस्टारर अशा रोटी कपडा मकानमध्ये सुद्धा काम करत होते. आणि इराणी यांच्याबद्दल असलेला आदर आणि त्यांच्यावर असलेलं कर्ज हे जाणून घेऊन चित्रपटातले मनोज कुमार, अमिताभ बच्चन, झीनत अमान या सगळ्यांनी इराणी यांना असं सांगितलं की तुम्ही अजून एक चित्रपट बनवा आणि त्या चित्रपटात आम्ही जमेल ते योगदान देऊ आणि या चित्रपटाच्या उत्पन्नातून तुम्ही तुमचं कर्ज फेडावं. ह्या सगळ्यांचं ऐकून अखेर इराणी हे नवीन संहिता शोधायला लागले आणि शोधत शोधत ते गेले सलीम जावेद यांच्याकडे. सलीम जावेद यांना सुद्धा त्यांची परिस्थिती माहिती होती, त्यांनाही इराणी यांच्याविषयी ममत्व वाटत होतं. तेव्हा सलीम जावेद यांनी इराणी यांना असं सांगितलं की आमच्याकडे एक स्क्रिप्ट आहे, पण आम्हाला वाटत नाही तिचं काही होईल असं, ये तो हमारे लिए ब्रेकफास्ट स्क्रिप्ट आहे, अगदी तोंडी लावण्यापुरती साधी ही संहिता आहे असं सलीम जावेद यांनी म्हटलं. पण मरता क्या न करता इराणी म्हणाले दे दो, आणि त्यांनी डॉनची संहिता घेतली आणि ते कामाला लागले. यथावकाश डॉनचं काम सुरू झालं आणि रोटी कपडा मकानमध्ये मनोज कुमार यांचे प्रमुख सहाय्यक दिग्दर्शक असलेले चंदा बारोट यांनी दिग्दर्शनाचा दिग्दर्शनाची जबाबदारी घेतली.
काम सुरू झालं, शूट सुरू झालं आणि पुन्हा एकदा असं काही घडलं की चित्रपटाला खीळ बसली. या चित्रपटाचे निर्माते असलेले नरीमन इराणी हे एका चित्रपटाच्या सेटवर काम करत असताना त्या सेटला आग लागली आणि एका मुलाला तिकडे वाचवण्याच्या प्रयत्नात स्वतः इराणी गंभीर जखमी झाले आणि काही दिवसातच त्यांचं दुःखद असं निधन झालं. चित्रपट थांबला. पण आता मात्र या चित्रपटाशी संबंधित अमिताभ बच्चन, झीनत अमान आणि चंदा बारोट ह्या सर्वांनाच वाटू लागलं की चित्रपट आपण चालू केलाय तर आता आता ह्याचं काम पूर्णत्वाला न्यायला हवं. आणि मग चंदा बारोट यांनी आपल्या बहिणीकडून चाळीस हजाराचं कर्ज घेऊन पुन्हा चित्रपटाच्या कामाला सुरुवात केली. आणि एकूणच परिस्थिती माहीत असल्यामुळे अमिताभ बच्चन, झीनत अमान या दोघांनीही चित्रपटाचं कुठलंही मानधन घेतलं नाही. त्यासोबतच नंतर या चित्रपटात आलेले प्राण साहेब यांनी सुद्धा कुठलाही मुआवजा न घेता, म्हणजेच कुठलंही मानधन न घेता चित्रपटात काम करायचं कबूल केलं. असंच मानधन न घेता किंबहुना केवळ एक रुपयात त्यांनी राज कपूर यांचा बॉबी हा चित्रपट सुद्धा केला होता. त्याविषयी पुन्हा कधीतरी बोलू. प्राण साहेबांविषयी सांगण्यासारखी आणखी एक गोष्ट म्हणजे या चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यान प्राण साहेबांच्या पायाला दुखापत झाली आणि डॉक्टरनी त्यांना वॉकर घेऊन चालण्याचा सल्ला दिला. आता आली का पंचायत? पण ह्यावर सुद्धा चंदा बारोट यांनी तोड अशी काढली की प्राण ह्यांचं जे जे पात्र होतं चित्रपटातलं त्या पात्रालाच वॉकरसहित चालणारं पात्र बनवलं आणि त्यामुळेच आपण बघतो की संपूर्ण चित्रपटात प्राणसाहेब हे वॉकर घेऊनच चालतात, कारण त्यावेळी खरोखरच ते वॉकर घेऊन चालत होते. असो, चित्रपट तयार झाला, प्रदर्शित व्हायला आला, पण पैसेच नसल्याने कुठल्याही जाहिरातीशिवाय तो प्रदर्शित झाला. त्यामुळे पहिल्या आठवड्यात लोकांना माहितीच नव्हतं की अमिताभचा पिक्चर असूनही असा कुठला पिक्चर लागलाय. लोक फक्त थिएटरात बघायला गेले, पण एक मात्र होत होतं, पिक्चर बघून येणारं जे पब्लिक होतं ना ते अगदी तोंड फाटेस्तोवर चित्रपटाची स्तुती करत होतं. आणि मग दुसऱ्या आठवड्यात याच माउथ पब्लिसिटीवर पिक्चर असं काही उसळलं की अगदी डॉनची घोडदौड सुरू झाली आणि त्या वर्षातल्या सर्वात मोठा ब्लॉकबस्टर हा डॉन ठरला. इतकंच नाही तर अमिताभ बच्चन, आशा भोसले आणि किशोर कुमार या तिघांनाही या चित्रपटाकरता फिल्मफेअरचं बक्षीस मिळालं. किशोर कुमार यांना खैके पान बनारसवाला या चित्रपटाकरता फिल्मफेअर मिळालं. आणि या गाण्याची कथा सुद्धा वेगळीच आहे बरं का, त्याचा एक किस्सा आहे. झालं असं की हे गाणं या चित्रपटात नव्हतंच आणि चित्रपट पूर्ण तयार झाल्यानंतर चंदा बारोट यांनी त्यांचे गुरु मनोज कुमार यांना चित्रपट दाखवला. ते बघून मनोज कुमार म्हणाले की दुसरा जो चित्रपटाचा जो दुसरा भाग आहे, उत्तरार्ध आहे, तो थोडासा फास्ट झालाय, काहीतरी होल्ड असायला हवा. आणि त्यामुळे त्यांनी सूचना केली की चित्रपटात एक गाणं असू दे. एवढंच नाही तर त्यांनी त्या गाण्याची सिच्युएशन सुद्धा तयार करून दिली.
आहा.
चंदा बारोट यांनी तो आदेश मनोमन मानला. ती त्या सिच्युएशनवर त्यांनी गाणं करायचं ठरवलं आणि कल्याणजी आनंदजींना त्यांनी सांगितलं की आम्हाला अजून एक गाणं हवंय, कारण या चित्रपटाचं संपूर्ण संगीत हे कल्याणजी आनंदजी यांचं होतं. कल्याणजी आनंदजी यांनी काय केलं, त्यांच्याकडे वेळ कमी होता त्यामुळे त्यांनी त्यांच्याकडे तयार असलेली ही धून वापरली. हे गाणं खरं तर एकोणीसशे त्र्याहत्तर सालच्या देव आनंद यांच्या बनारसी बाबू या चित्रपटासाठी तयार केलं गेलं होतं, मात्र तेव्हा काही कारणाने चित्रपटात ते घेतलं गेलं नव्हतं.
हे गाणं कल्याणजी आनंदी यांनी डॉन चित्रपटात वापरलं ते होतं खैके पान बनारसवाला. अक्षरशः चित्रपट पूर्ण झाल्यावर घातलं गेलेलं हे गाणं बघण्याकरता, निव्वळ हे गाणं बघण्याकरता म्हणून पब्लिकने तिकीट काढून परत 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 हा पिक्चर बघितला आणि गाण्यासोबत पिक्चर सुपरहिट झाला. मंडळी, एखादा चित्रपट सुपरहिट होतो, त्याला भव्य दिव्य यश मिळतं, तेव्हा त्याच्या मागे कशी कहाणी असते, त्या अक्षरशः प्रसववेदना कशा असतात हे अगदी तंतोतंत सांगणारी या चित्रपटाची कहाणी. अजून एक, या चित्रपटाकरता अमिताभ बच्चन यांना जेव्हा फिल्मफेअर मिळालं तेव्हा त्यांनी ते प पारितोषिक हे नरीमन इराणी यांना समर्पित केलं. अर्थात ते पाहायला इराणी या जगात नसल्यामुळे त्यांनी तो पुरस्कार नरीमन इराणी यांच्या पत्नी सलमा इराणी यांना समर्पित केला. सलमा इराणी यांच्यावरचं कर्ज अर्थातच सगळं फिटलं आणि या सर्वांनाच एका उत्तम व्यावसायिक चित्रपटाने मिळणारे फायदे मिळाले आणि सगळ्यांची घोडदौड सुरू राहिली. तर मंडळी, अशी होती डॉनची कहाणी. अशा कुठल्या कथांविषयी, कुठल्या चित्रपटांविषयी, नटांविषयी ऐकायला आपल्याला आवडेल ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानुसार आम्ही आपल्याकरता विविध भाग तयार करत राहू. आणि हो, हा भाग आवडला असेल, आपल्याला आमचं काम आवडत असेल तर please,like, share आणि subscribe जरूर करा. आणि subscribe तर नक्की करा, कारण आपला प्रत्येक subscribe हा आमचा उत्साह वाढवणा वाढवणारा असतो आणि आम्हाला यूट्यूबचं जे चलनवलन आहे त्या बाबतीत पुढे नेणारा असतो. आपल्या सर्वांचं प्रेम आहे, ह्या प्रेमाचंच आविष्करण कुठेतरी आपल्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईबमध्ये होऊ दे एवढीच आशा व्यक्त करतो आणि आता पुरतं थांबतो. धन्यवाद.
ये मेरा दिल यार का दीवाना.
के पान बनाओ रसवाला, खुल जाए बंद अकल का ताला.